तिथे राज्यसभेची उमेदवारी देत असताना Uddhav Thackeray यांनी Sambhaji Raje यांचा अवमान केला. तेच Uddhav Thackeray आता छत्रपती घराण्याविषयी पुळका दाखवतायत. त्यांचं छत्रपती घराण्याविषयी असलेलं प्रेम हे किती बेगडी प्रेम असून कोल्हापूरची जनता हे सहन करणार नाही, अशी प्रतिक्रिया Uday Samant यांनी दिली. तसंच आज उदय सामंतांनी पत्रकार परिषद घेऊन संभाजीराजेंचे काही व्हिडिओ देखील दाखवले.
राज्यसभेचं तिकीट देण्याची वेळ आलेली होती आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे काम करत होतो. तर त्यांच्या क्लिपमध्ये देखील आपण ऐकाल की एका मंत्र्याचा फोन आला. ते आजपर्यंत मी सांगितलं नव्हतं की कोण मंत्री, तो स्वतः मी मंत्री होतो. ड्राफ्ट लिहून घेण्यात आला की त्यांनी भविष्यामध्ये कसं वागलं पाहिजे, त्यांनी काय केलं पाहिजे. त्याच्यामध्ये ते म्हणतायत की जे एका मंत्र्याच्या हातानं लिहिलेलं आहे त्या तो मंत्री देखील मी होतो, तो हात देखील माझाच होता. त्यांचं तिकीट फायनल झाल्यानंतर ते कोल्हापूरला आले आणि कोल्हापूरला आल्यानंतर कोल्हापूरच्याच एका व्यक्तीला राज्यसभेचं तिकीट दिलं गेलं आणि त्याच्यानंतर एका मंत्र्याचा मला फोन आला, तो देखील मंत्री मीच होतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.